पुण्यातील मुंढवा भागातील 40 एकर जमिनीचं गैरव्यवहार प्रकरण चांगलंच तापलंय. एकतर सरकारच्या परवानगीशिवाय किंवा मूळ मालकाच्या परवानगीशिवाय महारत्नाची जागा विकली गेली आणि यासोबतच जमीन व्यवहारामध्ये 6 कोटींची स्टॅम्प ड्युटी न भरता शासनाची फसवणूक केली. या प्रकरणी तिघांवरती गुन्हा दाखल झालाय. सहजिल्हा निबंधक संतोष हिंगाणे यांनी बावधन पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आणि त्यानंतर या प्रकरणात Digvijay patil, Sheetal Tejwani आणि Ravindra taru यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. एवढंच नाही, पुण्यातील 2 अधिकाऱ्यांवरती सुद्धा निलंबनाची कारवाई देखील करण्यात आली आहे. एकंदरीतच प्रकरण काय आहे आणि या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेले तिघेही नेमके कोण आहेत पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर पुण्याच्या मुळशी तालुक्यातील मुंढवा येथे 40 एकर जमीन आहे. ही जमीन सरकारी मालकीची पण महारवतनाची जमीन असल्याची माहिती आहे. या जमिनीची मूळ किंमत 1800 कोटी रुपये असल्याची माहिती आहे. पण अमेडिया एंटरप्राइजेस कंपनीनं ही जमीन 300 कोटी रुपयांना खरेदी केली आणि व्यवहारातून 25 कोटी रुपयांचे स्टॅम्प ड्युटी माफ करून फक्त 500 रुपये भरल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. 25 मे 2025 रोजी हा सगळा व्यवहार पार पडला. या प्रकरणी Digvijay patil, Sheetal Tejwani आणि Ravindra taru या तिघांवरती गुन्हा दाखल झालाय. संतोष हिंगाणे यांनी या प्रकरणी फिर्याद दिली. त्यानुसार या जमिनीचं खरेदी खत झालं, जे अमेडिया एंटरप्राइजेस LLP या कंपनीच्या नावे आहे. अंजली दमानिया यांनी आपल्या एक्स या सोशल मीडिया अकाउंटवरती डिपार्टमेंट ऑफ रजिस्ट्रेशन अँड स्टॅम्पचा एक कागद शेअर केला, ज्यानुसार या व्यवहारामध्ये Sheetal Tejwani यांनी पॉवर ऑफ अटर्नी दाखवण्यात आलं आणि त्यांनी हे खरेदी खत करून दिलं. अमेडियातर्फे दिग्विजय अमरसिंह पाटील यांनी हे खरेदी खत करून घेतल्याचं बोललं जातं. तर Ravindra taru यांनी शासनाला हवे तेवढी स्टॅम्प ड्युटी भरून घेतली नसल्यानंतर त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. महत्त्वाचं म्हणजे अमेडिया एंटरप्राइजेस LLP या कंपनीमध्ये दिग्विजय पाटलांसोबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र Parth Pawar यांची देखील भागीदारी आहे. त्यामुळे Parth पवारही अडचणीत सापडलेत. विरोधकांनी सुद्धा हा मुद्दा उचलून धरलाय. ही जमीन खरेदी केल्यानंतर अमेडिया कंपनी या जमिनीवरती IT park उभारणार असल्याची माहिती समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे उद्योग संचालनालयानं या IT park उभारणीला 2 दिवसांमध्ये मंजुरी दिल्याचं समजतंय. या व्यवहारामध्ये अनेक मुद्दे उपस्थित केले जात आहेत, जसे की महारवतनाची जमीन सरकारच्या परवानगीशिवाय विकता येत नाही, त्यामुळे ती विकली कशी गेली. ही जमीन सूची 2 मध्ये मुंढवा पुणे शहरात असतानाही सोयीसाठी मुळशी तालुक्यात दाखवली गेली. त्यासोबतच 25 कोटी रुपयांचे स्टॅम्प ड्युटी माफ करून फक्त 500 रुपये भरले गेले. आणि ज्या अमेडिया एंटरप्राइजेस LLPच्या नावे व्यवहार झाला त्या कंपनीचा पत्ता पार्थ पवारांच्या जिजाई बंगल्याचा आहे. जिजाई बंगला हा निवासी भागात आहे, त्यामुळे बंगल्यात कंपनीचे कार्यालय कसे गेले हा प्रश्न देखील आता उपस्थित केला जातोय. तेजवानी यांनी कोणताही अधिकार नसताना सुद्धा ही जमीन बाजारात विक्रीला आणली आणि अमेडिया कंपनीने ते विकत घेतलीच कशी, असे सगळे मुद्दे या प्रकरणी उपस्थित होत आहेत.
दरम्यान या जमिनीचे मूळ मालक आणि वतनदारांनी हे प्रकरण समोर येताच त्यांनी 1860 सालची सनद आणि 1930 पूर्वींचे सातबारे दाखवले. त्यांच्या म्हणण्यानुसार Sheetal Tejwani यांनी जमीन सरकारकडून सोडवून देऊ असं म्हणत 2006 आणि 2007 मध्ये त्यांच्याकडून पॉवर ऑफ अटर्नी घेतली. पण मूळ मालकांपैकी अनेकांच्या म्हणण्यानुसार त्यांची परवानगी न घेता तेजवानी यांनी पॉवर ऑफ अटर्नी परस्पर अमेडिया कंपनीच्या नावावरती केली. पण या जमिनीचे खरेदी खत करताना अशोक आबाजी गायकवाड आणि इतर 274 मूळ मालकांसोबत व्यवहार दाखवला. पण अशोक गायकवाड यांची सही फक्त 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवरती वंशावळ अपडेट करण्याच्या बहाण्याने घेतली गेली आणि त्याद्वारे जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी अमेडिया कंपनीच्या नावावरती केली गेली असाही आरोप या ठिकाणी करण्यात आलाय. आणि यात इतर कोणत्याही मूळ मालकाला कल्पना दिली गेली नाही असाही आरोप जमिनीच्या मूळ मालक आणि वतनदारांनी केलाय. या प्रकरणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देत जमीन खरेदी प्रकरणी चौकशीचे आदेश दिलेत. दरम्यान अजित पवार यांनी पार्थ पवार यांच्यावरती होत असलेल्या या कथित जमीन गैरव्यवहार प्रकरणाशी माझा कोणताही संबंध नसून आजपर्यंत कोणत्याही नातेवाईकांच्या कामासाठी कोणत्याही अधिकाऱ्याला मी कधीच फोन केलेला नाही असं सांगितलंय.
त्या जमिनीच्या बद्दल बरंच काही सांगितलं जातं, त्याची इत्थंभूत माहिती, काय डॉक्युमेंट्स आहेत काय नाही, कुणी परवानगी दिली कुणी नाही. मी आपल्याला सांगतो, मी आजपर्यंत कुठल्याही माझ्या जवळच्या किंवा लांबच्या नातेवाईकांच्या संदर्भामध्ये कुठंतरी त्यांना फायदा होण्याच्या करता एकाही अधिकाऱ्याला कधी फोन केला नाही किंवा कधी सांगितलेलं नाही. उलट मी या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला नाही परंतु उपमुख्यमंत्री म्हणून अधिकारी वर्गांना आणि कर्मचाऱ्यांना सगळ्यांना सांगेन की जर माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचं करत असेल किंवा त्याच्यामध्ये नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही माझा पाठिंबा नसेल. मी फार कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून काम करणारा कार्यकर्ता आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळं मी आता मला आज कुणीतरी दुपारी मगाशी एक दाखवलं, मुख्यमंत्री म्हणाले की ह्याची चौकशी मी करतो. जरूर मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी, तो त्यांचा अधिकार आहे.
तर पार्थ पवार यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये मी दोषी नसल्याचं स्पष्ट केलंय. पण आता पुण्याच्या 40 एकर जमीन व्यवहार प्रकरणी Sheetal Tejwani, Digvijay patil आणि Ravindra taru यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता हे आरोपी नेमके कोण आहेत ते पाहूयात. या प्रकरणातील पहिलं नाव म्हणजे Sheetal Tejwani, जे या जमीन व्यवहार प्रकरणामध्ये पॉवर ऑफ अटर्नी दाखवण्यात आले. Sheetal Tejwani पिंपरीच्या रहिवासी आहेत. Sheetal Tejwani आणि त्यांचे पती सागर सूर्यवंशी यांच्या विरोधात याआधीही अनेक फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत.
CID आणि ईडीकडून याआधी त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या हद्दीमध्ये सेवा विकास सहकारी बँकेची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी Sheetal Tejwani यांच्या विरोधात गुन्हे देखील दाखल आहेत. एवढंच नाही, तेजवानी यांना सेवा विकास सहकारी बँकेच्या फसवणूक प्रकरणी अटकही झाली होती. Sheetal Tejwani यांच्या विरोधात शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचेही 2 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत आणि आता बावधन पोलीस स्टेशनमध्ये जमीन फसवणूक गैरव्यवहार प्रकरणी पुन्हा एकदा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुसरं नाव म्हणजे Digvijay patil. Digvijay patil हे धाराशिव जिल्ह्यातल्या तेर गावचे मूळचे रहिवासी. Parth Pawar यांचे मामा म्हणजे सुनेत्रा पवार यांचे बंधू अमरसिंह पाटील यांचे ते पुत्र. Digvijay patil हे सध्या पुण्यातील गोखले नगर भागामध्ये असलेल्या एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहतात. मुंढवा येथील जमीन प्रकरणात संपूर्ण खरेदी विक्रीचा व्यवहार Digvijay patil यांच्या नावाने झाला असल्याची माहिती आता समोर येते. तर Ravindra taru हे दुय्यम निबंधक अधिकारी आहेत, ज्यांच्यावरती हे प्रकरण समोर येताच निलंबनाची कारवाई करण्यात आली. त्यांनी या प्रकरणामध्ये सरकारला हवी तेवढी स्टॅम्प ड्युटी न भरून घेतल्यावर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय. पण या व्यवहारामध्ये Parth Pawar, ज्यांचा अमेडिया एंटरप्राइजेसमध्ये मोठा वाटा आहे दिग्विजय पाटलांपेक्षा, त्यांच्यावरती मात्र या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये. त्यामुळे विरोधक आणखीनच आक्रमक झाले, ज्यामुळे अजित पवारांच्या अडचणी देखील वाढल्यात. आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे देखील पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.